आवाज येतोय? नमस्कार, मी प्रिया जाधव. नाडकरी नाडकर्णी सरांनी सांगितलं की त्यांची आणि माझी ओळख नाही, तर शैलजा मॅडमची आणि माझी ओळख आहे. महाराष्ट्रातले हेरंब कुलकर्णी सर जे आहेत, त्या हेरंब कुलकर्णी सरांनी मला त्यांचा नंबर दिला आणि मग नाडकर्णी सरांची आणि माझी ओळख झाली. नाडकर्णी सरांनी मला कार्यशाळेचा मेसेज सेंड केला आणि मग मला असं वाटलं की ही कार्यशाळा जी आहे ती शिक्षकांसाठी असताना सुद्धा त्यांनी आपल्याला मेसेज केलेला आहे की तुम्ही कार्यशाळेला उपस्थित राहा. तर मग मला असं वाटलं की आपण जायलाच पाहिजे. मग घरामध्ये माझी थोडी अडचण आहे, नाही तर मी आत्ताची वेळ घेतली नसती बोलायला, कारण मला माहिती आहे की सगळेजण कंटाळलेले आहेत. तरी सुद्धा मी म्हटलं दहा मिनिटं बोलते, कारण मला दुपारी जायचं आहे. तर या कार्यशाळेला अनुसरून म्हणजे वाचन आणि शालेय आनंददायी शिक्षण हा कार्यशाळेचा विषय आहे. मग मला असं वाटलं की pustakparichay हे माझी ओळख आहे. काल मी तुम्हाला बोलली आहे की जे मी काल अनुभव सांगितले ते अनुभव खरे होते. pustakparichay हे माझं युट्यूब चॅनल आहे. आणि मग जर आपण कार्यक्रमाला आलोय तर ज्या पुस्तकामुळं आपलं स्वतःचं जीवन बदललं त्या पुस्तकांचा पुस्तकाचा परिचय तुम्हा सर्व शिक्षकांना जर करून दिला तर प्रत्येक शाळेपर्यंत ते पुस्तक पोहोचेल. आणि म्हणून मी सरांकडून मागून दहा मिनिटं घेतलेली आहे. तर माझ्या आयुष्यात परिवर्तन करणारं पहिलं पुस्तक आहे श्यामची आई. ज्यावेळी मनामध्ये विचार आला की चॅनल सुरू करूया, त्यावेळी पहिला व्हिडिओ मी श्यामची आई पुस्तकाचा बनवला. आता आपल्याला असं वाटतं की श्यामची आई पुस्तकातल्या गोष्टी काही मुलांसाठी आहेत, तर त्या फक्त मुलांसाठी गोष्टी नाही आहेत. ज्यांनी वाचलेलं नसेल त्यांनी पुस्तक नक्की वाचा आणि त्या गोष्टी पुन्हा पुन्हा वाचा, मग तुम्हाला समजेल की ते पुस्तक मुलांसाठी नाही तर ते पुस्तक सगळ्यांसाठी आहे. आणि अनेक पॅरेंटिंगची मी पुस्तकं वाचली तरी सुद्धा श्यामची आई पुस्तकामध्ये जो काही मुलाला शिकवण दिलेली आहे ती शिकवण, आणि विशेषतः मला साने गुरुजींपेक्षा साने गुरुजींच्या आईचा जास्त आदर वाटतो त्यामध्ये श्यामची आई वाचल्यापासून. साने गुरुजी त्या काळी एक शिकलेलं व्यक्तिमत्व, त्यांनी कार्य केलं, त्यांचं कार्य मोठंच आहे, पण साने गुरुजींची आई शिकलेली नसताना सुद्धा घरातल्या छोट्या छोट्या अनुभवातून तिने आपल्या मुलाला जे शिक्षण दिलं, प्रत्येक गोष्टीतलं जे तत्व आहे ते तत्व मला खूपच भावलं. आणि मग श्यामच्या आईनं जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच आपणही, मग मी कालच मी तुम्हाला बोलली की एम कॉम बी एड आहे तर मी नोकरी करत नाही. मग मला असं वाटलं की आपण घरामध्ये ऍटलिस्ट चांगली आई बनण्याचा प्रयत्न करूया. जसं श्यामच्या आईमध्ये श्यामच्या आईने जो प्रयत्न केला तसा आपणही प्रयत्न करूया. म्हणून हे पुस्तक मी माझ्या मुलीला पाच ते सहा वेळा वाचून दाखवलं.
आणि सतत वाचून दाखवल्यामुळं ती माझं पूर्ण आता कुठलीही गोष्ट मी आत्ता म्हटलं तर तुम्हाला सांगू शकते, एवढं पुस्तक माझं ते पाठ झालेलं आहे. आणि मग हे पुस्तक जे आपल्याला आवडलं ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी सगळे श्यामच्या आईचे सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. हिंदी आणि इंग्लिशमध्ये पण बनवले. एवढं चांगलं नाही आहे माझं हिंदी आणि इंग्लिश, पण मराठी लोकांना हे पुस्तक माहिती आहे, पण हिंदी आणि इंग्रजी लोकांना पण माहिती व्हावं म्हणून तसेही व्हिडिओ मी बनवले आहेत. हे झालं श्यामची आई, ज्या पुस्तकामुळं माझं जीवन परिवर्तन झालं. मला आज आजच्या या कार्यक्रमानिमित्त एवढंच सांगावंसं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा ते पुस्तक वाचा आणि शाळेमध्ये ज्यावेळी ऑफ पिरियड असेल किंवा मूल्य शिक्षणाच्या वेळी त्यातल्या कथा आपण शाळेमध्ये वाचून दाखवायला पाहिजे. त्या कथा नक्कीच मुलांसाठी फायदेशीर ठरतील. आता त्याचबरोबर दुसरे एक पुस्तक की ज्या पुस्तकामुळे आज मी तुमच्यासमोर उभी आहे, ते पुस्तक आहे संवाद विद्यार्थी मित्रांशी. हे जे पुस्तक आहे ते पुस्तक एका निवृत्त शिक्षकांनी लिहिले की जे शिक्षक प्राथमिक शिक्षक होते आणि शेवटी निवृत्तीच्या वेळी ते प्राचार्य झाले होते. आणि नोकरी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी असा विचार केला की आपण आयुष्यभर शिक्षक म्हणून नोकरी केलेली आहे, तर या विद्यार्थ्यांचं आपण काहीतरी देणं लागतो. म्हणून रिटायर झाल्यानंतर त्यांनी संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तक विद्यार्थ्यांसाठी लिहिलेलं आहे. डॉक्टर आर ए कुंभार हे या पुस्तकाचे लेखक आहेत. डॉक्टर आर ए कुंभार. या पुस्तकामध्ये विद्यार्थी वयामध्ये मुलांनी काय केलं पाहिजे असे एकूण तेहतीस दिवस दिलेले आहेत. आणि वेगळे पण हे आहे की बाकीचे लेखक जे असतात ते पुस्तक लिहिण्यासाठी मानधन घेतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण या पुस्तकाच्या लेखकांनी दहा पुस्तकं आजपर्यंत लिहिलेली आहेत, त्या कुठल्याही पुस्तकाचं एक रुपयाही मानधन घेतलेलं नाही आणि सगळी पुस्तकं निवृत्तीनंतर लिहिलेली आहेत. ते मला बीएडला शिकवायला होते. ज्यावेळी मी बीएड करत होते साताराला त्यावेळी ते मला शिकवायला होते आणि त्यामुळं हे पुस्तक दोन हजार पंधरामध्ये त्यांनी मला पाठवलं पोस्टाने. आणि ज्यावेळीपासून मी हे पुस्तक वाच वाचलं त्यावेळीपासून मी वाचनाला सुरुवात केली. तर आजच्या विषयाच्या निमित्तानं मला वाचनाचं महत्त्व काय आहे ते पाच मिनिटात तुम्हाला या पुस्तकामध्ये जी उदाहरणं दिली आहेत त्या उदाहरणांच्याच माध्यमातून सांगावंसं वाटतं. अनेक मोठ्या लोकांची तुम्ही चरित्र वाचली असतील तर सगळ्यांची चरित्र वाचल्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की ही लोकं जी मोठी झाली, जसं नाडकर्णी सरांनी सांगितलं की अब्दुल कलाम यांचे वडील काय होते, नावाडी होते. तर अब्दुल कलाम यांना सुद्धा लहानपणापासून वाचनाचा छंद होता. अनेक पुस्तकं त्यांनी वाचली. म्हणजे प्रत्येक महान व्यक्ती जी झालेली आहे त्या प्रत्येक व्यक्तीनी वाचनाचा छंद जोपासला आणि वाचनामुळंच त्या व्यक्ती महान झाल्या. तुमच्यापैकी कोणाला असं माहितीये का उदाहरण की कोणत्या पुस्तकामुळे कोणावर परिणाम झाला आणि ती व्यक्ती महान बनली?
एखादं उदाहरण म्हणून विचारतेय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर बरोबर.
स्वामी विवेकानंद.
तर स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या व्यक्ती ज्या आहेत त्या त्यांचं वाचन जे आहे ते अफाट होतं. त्यामध्ये पहिलं उदाहरण मी सांगेन भगतसिंह. चोवीसाव्या वर्षी ज्यावेळी त्यांना फाशीची शिक्षा मिळणार होती त्यावेळी तो अधिकारी जो आहे तुरुंगातला तो त्यांना न्यायला आला आणि तो म्हटला की फाशी द्यायची वेळ झालेली आहे. तर त्यावेळी त्यांचं उत्तर काय असेल? ते म्हटले की थोडं थांबा, एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकाची भेट घेत आहे. आणि त्यावेळी ते लेनिन यांचं चरित्र वाचत होते. म्हणजे चरित्र वाचणं म्हणजे काय, तर त्या व्यक्तीची थोडक्यात आपली भेटच होते ना. मग भगतसिंहांनी हे उत्तर दिलं. म्हणजे त्यांना सुद्धा वाचनाची प्रचंड आवड होती. त्यांच्या एका खिशामध्ये नेहमी बंदूक असायची तर दुसऱ्या खिशामध्ये नेहमी पुस्तक असायचं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांच्याकडे बावीस हजार पुस्तकांचा संग्रह होता आणि एवढं अफाट वाचन असल्यामुळेच त्यांनी आपल्या देशाची राज्यघटना लिहिली आहे. एकदा काय झालं की आंबेडकर असे रडत होते. मग एक व्यक्ती म्हणली, जर एक व्यक्तीला असं बघितल्यानंतर वाईट वाटलं, बाबा तुम्ही का रडताय? मग त्यावेळी आंबेडकर म्हणाले की माझी दृष्टी जी आहे ती क्षीण होत चाललेली आहे आणि त्यामुळे मला आता पहिल्यासारखं वाचन करता येणार नाही, हे माझं दुःख आहे. म्हणजे एवढी बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा वाचनाची आवड होती. ते म्हणतात जर माझ्यावर लिलाव करण्याची कधी वेळ आली तर घरातल्या कुठल्याही गोष्टीला हात लावला तरीही मी काही बोलणार नाही, पण जर त्यांनी माझ्या पुस्तकाला हात लावला तर जीवाच्या कराराने तो हात मी कलम करेन. म्हणजे एवढं वाचनाचं त्यांचं प्रचंड प्रेम होतं. आता स्वामी विवेकानंदांचं तर आपल्याला माहितीच आहे की स्वामी विवेकानंद फक्त वाचत नव्हते तर जे काही वाचेल ते सगळं त्यांच्या स्मरणामध्ये राहत होतं. मग ग्रंथालयामधून वाट आठवड्याला भरपूर पुस्तकं घेत असल्यामुळे ग्रंथालयातला जो माणूस आहे त्याला प्रश्न पडला की हे वाचतायत की नाहीत पुस्तकं. त्यावेळी स्वामी विवेकानंदांनी उत्तर काय दिलं, कुठल्याही पुस्तकाचं नाव आणि पान नंबर सांगा, त्यावर काय मजकूर आहे तो मी तुम्हाला सांगतो. म्हणजे स्वामी विवेकानंदांचं हे वाचन प्रेम. त्यानंतर अब्दुल कलामांचं मी आत्ताच सांगितलं. विनोबा भावे जे आहेत ते लहान असताना त्यांचे वडील बाहेर कुठेतरी फिरायला गेलेले असतात आणि फिरायला गेल्यानंतर त्यांचे वडील त्यांना दोन तीन पुस्तकं घेऊन येतात. पुस्तकं घेऊन आल्यानंतर विनोबा पळत पळत आईकडे जातात आणि म्हणतात, आई हा कसला ग खाऊ आणलाय मला?
त्यावेळी विनोबांची आई सांगते की यासारखा दुसरा कुठलाच खाऊ नाही. म्हणजे विनोबाजींच्या वडिलांनी सुद्धा त्यांना भरपूर पुस्तकं दिली आणि त्यांनाही तेवढीच वाचनाची आवड होती. अशा अनेक व्यक्ती ज्या आहेत की त्यांच्याविषयी आपल्याला सांगता येईल. महात्मा फुले आहेत, राईट्स ऑफ मॅन हा ग्रंथ त्यांनी वाचला. म्हणजे प्रत्येक महान व्यक्ती जी आहे त्या व्यक्तीवर वाचनाचा परिणाम झालेला आहे आणि वाचनामुळं त्या व्यक्ती महान झालेल्या आहेत. पण वाचन जी आहे ती पहिली पायरी आहे. फक्त पुस्तकं वाचली म्हणून कोण महान होत नाही, तर वाचन झाल्यानंतर पुढचा जो टप्पा आहे तो जास्त महत्वाचा आहे. नुसतं भराभर पुस्तक चालली, सगळी वाचली, मी एवढी पुस्तकं वाचली, उपयोग आहे का?
नाही.
नाही. तुम्ही एक पुस्तक वाचा, पण त्या पुस्तकातून तुम्हाला काय चांगलं वाटलं, काय आवडलं आणि आपल्याला जे काही आवडलं ते आपल्या आचरणामध्ये जर आपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्या पुस्तक वाचनाचा जास्त फायदा होईल. आपण मुलांना म्हणजे विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त इतर पुस्तकं वाचायला सांगितलं पाहिजे. आता तुम्ही सगळे शिक्षक आहात, मग त्यामुळं विद्यार्थ्यांना अनेक पुस्तकांची नावं तुम्ही सांगितली पाहिजेत. अब्दुल कलाम यांची पुस्तकं खूप छान आहेत. माझी जीवन यात्रा हे पुस्तक नक्की सगळ्या मुलांना वाचायला सांगा. त्यामध्ये अब्दुल कलामांनी आता जे सरांनी सांगितलं त्याचं सगळं जीवन जे आहे ते थोडक्यात माझी जीवन यात्रा या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, अब्दुल कलामांचं जीवन. मग ही पुस्तकं ज्यावेळी एखादा शिक्षक सांगतो, म्हणजे माझ्या बाबतीत हा अनुभव झाला, ज्यावेळी मला एम कॉम पूर्ण झाल्यानंतर बी एडला ते सर भेटले, डॉक्टर आर ए कुंभार, त्यांनी मानसशास्त्राच्या तासाला सांगितलं वाचन किती महत्वाचं आहे. आणि तिथून मग एम कॉम पूर्ण झाल्यानंतर अवांतर वाचनाला सुरुवात केली. तोपर्यंत एकही पुस्तक वाचलेलं नव्हतं. कारण आपले आई वडील काय म्हणतात, अरे ते बाकीचं सोड, अभ्यासाचं वाच, अभ्यास कर, पुस्तक तेच, बाकीचं वाचलं ते वाच, त्याचा तुला फायदा होईल.
अभ्यास कर.
मग तसं न करता विद्यार्थी वयामध्ये जर वाचनाची आवड लागली तर ती मुलांना नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळं अब्दुल कलामांची जी काही चांगली पुस्तकं आहेत त्याचा तुम्ही मुलांना परिचय करून द्या आणि सांगा ती पुस्तकं वाचा. मुलं घरामध्ये आई वडिलांचं ऐकत नाहीत, पण शाळेतल्या एका शिक्षकाने जर सांगितलं तर ते नक्कीच ऐकणार आहेत. शिक्षण संपलं आणि आपलं जीवन सुरू होतं आणि ही जीवनातली परीक्षा जर आपल्याला पास व्हायचं असेल तर आपण अवांतर वाचन केलं पाहिजे. म्हणजे वाचनामुळे आपल्याला दुसऱ्यांचं आयुष्य समजतं की सगळेच जे अनुभव आहेत ते आपल्या स्वतःच्या आयुष्यात घेणं शक्य आहे का?
नाही.
नाही. मग ज्यावेळी आपण पुस्तक वाचतो त्यावेळी आपल्याला त्या व्यक्तीचे सगळे अनुभव आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात आणि त्यातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं आणि म्हणून आपण अवांतर वाचन केलं पाहिजे. मोठी माणसं मोठी कशी झाली हे जाणून घेण्यासाठी आपण चरित्र वाचायला पाहिजे. आणि ग्रंथ जे आहेत ते ग्रंथ लहान मुलांवर संस्कार करतात, तरुण वयामध्ये आपल्याला मार्गदर्शन करतात आणि वृद्ध काळामध्ये आपल्याला दिलासा देतात. म्हणजे दुसऱ्याचं दुःख आपल्याला समजतं. नाहीतर आपलं जे आयुष्य आहे ते आपल्या कुटुंबापुरतंच आपण राहतो किंवा आपण जे नोकरी करत असतो त्या नोकरीपुरतं मर्यादित राहतो. पण ज्यावेळी आपण वाचन करू त्यावेळी आपल्याला दुसऱ्या लोकांचं कार्य समजतं. आता कोल्हापूरच्या नसीमा हुरजुक ज्या आहेत, अनेकांना माहिती असतील, नसीमा हुरजुक यांचं चाकाची खुर्ची हे पुस्तक आहे. स्वतः अपंग असताना सुद्धा त्यांनी अपंगांसाठी खूप मोठं काम उभं केलेलं आहे. कोल्हापूरमध्ये त्यांची संस्था आहे आणि त्यांचं चाकाची खुर्ची हे पुस्तक आहे. तर दिवसभरामधील थोडा तरी वेळ काढून आधी शिक्षकांनी वाचलं पाहिजे तर आपण मुलांना थोडी माहिती देऊ शकणार. त्यामुळं ज्यांनी श्यामची आई पुस्तक वाचलं नाही त्यांनी पहिल्यांदा श्यामची आई पुस्तक वाचा आणि त्यानंतर ज्या प्रकारची आपली आवड आहे, आता मला चरित्र किंवा ऑटोबायोग्राफी कादंबरी वगैरे वाचायला आवडत नाही, चरित्र वाचायला जास्त आवडतं किंवा तत्वज्ञान, मग मी त्याप्रमाणेच पुस्तकं वाचते. आता चॅनलवर एकही कादंबरीचा व्हिडिओ नाहीये. सगळेजण विचारतात मग की कादंबरीचे व्हिडिओ, सगळ्यांना जास्त करून कादंबरी आवडतात. तर काही का असेना आपण वाचनाला सुरुवात केली पाहिजे. अगोदर आपल्याला जे आवडतं तिथून सुरुवात तरी करूया की मग आपल्याला पुढं वेगवेगळ्या विषयांची पुस्तकं वाचायची इच्छा निर्माण होईल आणि मग एखादं पुस्तक आपल्याला एवढं आवडेल की ते पुस्तक आपलं आयुष्य बदलून टाकेल. जसं मी तुम्हाला पहिल्या सुरुवातीला बोलली की संवाद विद्यार्थी मित्रांशी जरी नाव असलं तरी या पुस्तकामध्ये ध्येय साध्य करण्यासाठी काय केलं पाहिजे. दिवस पहिला आहे स्वतःला ओळखा, ध्येय वाक्य ठरवा, ध्येयप्राप्तीचे मार्ग शोधा, चांगले छंद जोपासा, आरोग्य सांभाळा, असे अनेक दिवस, प्रत्येक दिवस खूप चांगला आहे. फक्त आजचा आपला विषय वाचन असल्यामुळं मी वाचा भाग एक आणि वाचा भाग दोन हे जे दोन दिवस होते त्यातून जे महत्वाचं मला वाटलं ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवलं. तर श्यामची आई पुस्तक तुम्ही नक्की तुमच्या सगळ्या मुलांपर्यंत आणि हे संवाद विद्यार्थी मित्रांशी पुस्तक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तुम्हीही वाचून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि शेवटी मी नाडकर्णी सरांचे आभार मानते की त्यांनी मला
नाही, कथामालेचे आभार माना.
तुम्ही मला निमंत्रण दिलं त्याबद्दल मी आभारी आहे. Thank you, thank you.
छान.